नमस्कार मंडळी, आपलं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण भेंडीची सुकी भाजी कशी बनवायची व भेंडी चिकट होऊ नये म्हणून काय करायचं ते या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे पाव किलो ताजी कोवळी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहे. आता भेंडीचं समोरील टोक मोडून पाहायचं म्हणजे भेंडी ताजी आहे की नाही हे आपल्याला समजतं. भेंडीचं समोरचं टोक पटकन मोडलं की समजायचं आपली भेंडी ताजी आहे व शिळ्या भेंडीचं टोक लवकर मोडत नाही. अशा पद्धतीनं मी आता भेंडी कट करून घेणार आहे. या पद्धतीनं मी भेंडी कट करून घेतलेली आहे आणि भेंडीला मधून एक काप करून घेतलेला आहे. या पद्धतीनं मी सर्व भेंडीला असं मधून एक काप घालून घेतलेला आहे, जेणेकरून आपण जो वापरणार आहे तो मसाला भेंडीला आतून सुद्धा लागेल. चला तर मग आता भेंडीमध्ये मसाले ॲड करूया. त्यासाठी मी एक मीडियम साईजचा लहान बारीक चिरून घेतलेला एक कांदा घेतलेला आहे. त्यानंतर आपण 10 ते 12 लसूण पाकळ्या ठेचून मी इथे घेतलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा चमचा हळद घ्यायची आहे, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा लाल कश्मीरी लाल तिखट, याने रंग छान येतो. त्यानंतर 1 चमचा घरगुती लाल तिखट आणि अर्धा चमचा मीठ. त्यानंतर आपण ॲड करणार आहोत आपण जे स्वयंपाकामध्ये तेल वापरतो ते तेल 2 चमचे. आता यावरून सर्व बाजूंनी तेल घालून घ्यायचं आहे आणि हे तेल घातल्यानंतर हा मसाला सर्व भेंडीला मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून तेल घातल्यामुळे हा मसाला सर्व भेंडीला लागेल. त्यानंतर आपण यात ॲड करणार आहोत अर्धा लिंबू. लिंबू घातल्याने भेंडी अजिबात चिकट होत नाही व भेंडीला सुद्धा भाजीला चव छान येते. त्यानंतर लिंबू पिळून घेतल्यानंतर सुद्धा आपण भेंडी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं मी भेंडीचा मसाला व भेंडी सर्व मिक्स करून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपण गॅसवरती कढई गरम करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये 1 चमचाभरच तेल घालून घ्यायचं आहे, कारण आपण या अगोदर भेंडीमध्ये सुद्धा तेल वापरलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहोत.
मोहरी व्यवस्थित तडतडली की त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे देखील व्यवस्थित तेलामध्ये तडतडली की आपण मसाला लावून घेतलेली भेंडी याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता या तेलामध्ये ही भेंडी सतत 4 ते 5 मिनिटे परतत राहायचं आहे. आता ही भेंडी परतत असताना आपला गॅस फुलच हवा, जेणेकरून भेंडी चिकट होणार नाही. साधारण 4 ते 5 मिनिटे सतत हलवत अशी भेंडी भाजून घ्यायची आहे. तर मंडळी, ही भेंडीची रेसिपी कशी वाटली तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जरी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता मी ज्या पद्धतीने भेंडी दाखवली आहे त्या पद्धतीने तुम्ही जर बनवली तर भेंडी अजिबात चिकट होणार नाही व चवीला सुद्धा खूप छान लागते. आता 4 ते 5 मिनिटे अशीच फुल गॅसवरती आपण भेंडी सतत भाजून घ्यायची आहे. 4 ते 5 मिनिटे झाल्यानंतर आपण याच्यावरती एक झाकण झाकून एक वाफ काढून घेणार आहोत. झाकण झाकल्यानंतर आपल्याला गॅस एकदम लो करून ठेवायचा आहे. त्यानंतर अधूनमधून भेंडी परतत राहायचं आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर आपली भेंडी अगदी मऊसूत शिजलेली आहे. आपण आता भेंडी शिजली की नाही ते चेक करून पाहूयात. 4 ते 5 मिनिटांनंतर आपली भेंडी अगदी व्यवस्थित मऊसूत शिजलेली आहे. त्यानंतर आपण बारीक चिरलेली वरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि भेंडीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीनं आपली ही भेंडी तयार झालेली आहे. अगदी कमी वेळात आणि झटपट कमी साहित्यात होणारी ही भेंडीची रेसिपी आहे आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीनं आपली भेंडीची भाजी तयार आहे. तर मंडळी, चला तर यानंतर भेटूया अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.